नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण जर चारी मारून आंब्याची बाग लावली आणि चारीवर जर डायरेक्ट आपण कोय टाकली तर तिचा सोटमोळ सरळ चारीच्या थेट बुडापर्यंत जातो आणि कमीत कमी पाण्यात अतिउत्तम अशी आंब्याची बाग येते. आता बऱ्याच लोकांना वाटत असेल या बागेला भरपूर पाणी आहे, तर मित्रांनो ह्या बागेला दर पंचवीस दिवसाला ही तुम्ही पाट बघताय, ही जी पाट आहे छोटासा पाट पंचवीस दिवसाला आम्ही या पाटाने पाणी देतो. साधारण एका मिनिटाला पंधरा लिटर पाणी आमच्या सबमर्शीमधून बोरमधून निघतं आणि आपण पाच एकर आंब्याची बाग फुलवलेली आहे. सांगायचं तात्पर्य शेतकरी मित्रांनो, द्राक्षे आणि डाळिंबापेक्षा कितीतरी कमी प्रमाणात, किती छोटा पाट आहे बघा, कितीतरी कमी प्रमाणात पाणी लागतं, पण सोटमूळ असला पाहिजे. सोटमूळ जर नसला तर त्या आंब्याची बाग वाढत नाही आणि ते अशी फुलत नाही, तिला रोग किडी भरपूर प्रमाणात असतात. तर तात्पर्य सांगायचं म्हणजे सोटमुळावर कसं आंबा कसा येतो बघा, ही पाणी किती चालतंय. एवढ्या पाण्यावर ही सव्वा इंची पाईप आहे ना, ती सुद्धा फुल भरून चलत नाही. एवढ्या पाण्यावर आपण हे छोटे छोटे पाट भिजवून असं आळ्या पद्धतीनं, आळी पद्धत किंवा अशा छोट्या पाईपानं पाणी दर वीस फुटाला, वीस फूट ज पाट भिजला की पुन्हा वीस फुटावर एक आपण पाईपाचा तुकडा जोडतो. असं प्रत्येक वीस वीस फुटावर आपण ही पाणी देत देत आलेलो आहोत. आणि एवढंसुद्धा पाणी, एवढ्यासुद्धा पाण्यावर ही आंब्याची बाग किती खुश आहे आणि एवढ्या पाण्यावर सुद्धा एकदम खुशीत बाग ही आलेली आहे, एकदम सुंदर आहे, वाढ जोमात आहे. खतं हे खतं वगैरे हिला काही नाही, पाणी पाहिजे. शेतकरी बंधू, महत्त्वाचं म्हणजे आंब्याच्या बागाला पाणी नसेल तर आंबाच लावू नका. उन्हाळ्यात पंचवीस दिवसाला तरी पाणी एका झाडाला चारशे लिटर पंचवीस दिवसाला असावं. बघा, हे आम्ही असं बाराशे फुटाहून पाईपलाईन आणलेली आहे आणि प्रत्येक आंब्याच्या बुडापाशीच पाणी नेले. हे अशी छोटीशी पाईपलाईन आम्ही वापरतो आणि याच्यातूनच पाणी हे असं देतो. तर आजचा विषय एवढाच होता शेतकरी मित्रांनो, कमीत कमी पाण्यावर आंब्याची बाग कशी येते. Thank you. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेअर करा. Thank you.